विट्याचे ग्रामदैवत श्री भैरवनाथ अष्टमी निमित्त येणाऱ्या भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत. शुभेच्छुक माननीय श्री पांडुरंग पवार, सदस्य, श्री नाथ अष्टमी उत्सव कमिटी, माजी सभापती, शिक्षण मंडळ, विटा नगर परिषद, पीपी कन्स्ट्रक्शन, विटा.
शिवशंभूच अवतार, देवा तूच मल्हार, भैरवनाथ.
विट्याचे ग्रामदैवत श्री नाथ अष्टमी निमित्त भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत.
उधली तो देवा भंडार.
शुभेच्छुक हॉटेल विनोद कॅफे, विटा, अशोक अण्णा शेट्टी. विटा पोलीस का आले चर्चेत? देशी बनावटीचे पिस्तूल पोलिसांनी केले जप्त. विटा पोलिसांना गोपनीय बातमीद्वारा मार्फत माहिती मिळाली की पळशी, तालुका खानापूर येथील महादेव मंदिर येथे एक व्यक्ती गावठी पिस्तूल विक्रीसाठी आला आहे. विटा पोलिसांनी सापळा रचून सदर व्यक्तीस ताब्यात घेतले. त्याच्याकडे सखोल तपास केला असता एक देशी बनावटीचे पिस्तूल व दोन जिवंत काडतुसे सापडली. अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव राजकुमार पांडुरंग पाटोळे, राहणार नांगोळे, हनुमाननगर, कवठे महांकाळ असे आहे. सदर व्यक्तीकडून रुपये शहात्तर हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कारवाईमुळे विटा पोलीस प्रचंड चर्चेत आले आहेत.